जय शिवराय मित्रांनो, नवीन मतदान यादी दोन हजार चोवीसची आलेली आहे. तर ती मतदान यादीमध्ये आपलं नाव आहे का ते कसं चेक करायचं व ती मतदान यादी कशी डाउनलोड करायची, तर ती या व्हिडिओ पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे voter list download असं सर्च करा. असं सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे पहिलेच वेबसाईट ओपन आहे, इलेक्शन रोल. इलेक्शन रोलवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. इलेक्शन रोलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला स्टेट विचारलेला आहे, तर तुमचं इथे जे पर राज्य आहे, स्टेट आहे, तर ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट विचारलेला आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा टाकायचा आहे मित्रांनो. जिल्हा टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं तालुका विचारलेला आहे, तर तुमचा तालुका टाकायचा आहे मित्रांनो. तालुका टाकल्यानंतर तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे, तुमची जी पण भाषा आहे ती भाषा निवडायची आहे मित्रांनो. भाषा निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला इथे पाहू शकता इथे कॅप्चर दिलेला आहे मित्रांनो. तर इथे कॅप्चर पण टाक टाकायचा आहे मित्रांनो. कॅप्चर टाकून घ्या. कॅप्चर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता इथे सर्व नाव दिसेल तुम्हाला त्या तालुक्यातले. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च लिस्ट आहे मित्रांनो. या सर्च लिस्टमध्ये तुमच्या गावाचं नाव लिहायचं आहे मित्रांनो. तर सर्च लिस्टमध्ये गावाचं नाव लिहिल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे गावाचं नाव दिसेल मित्रांनो. व तुम्हाला इथे लिस्ट पुढच्या पुढे ड्रॉप रोल, त्यानंतर फायनल रोल आणि जनरल इलेक्शन रोल. तर आपल्याला इथे फायनल रोल यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमची लिस्ट डाउनलोड होईल मित्रांनो. तर मित्रांनो लिस्ट डाउनलोड होण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. ही अशी लिस्ट ओपन करायची आहे. त्यानंतर इथे पाहू शकतो तुम्ही इथे ही लिस्ट अशा प्रकारे तुमच्या गावाची लिस्ट मतदान यादी डाउनलोड होईल मित्रांनो. तर मित्रांनो तुमचं नाव आहे का यामध्ये चेक करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे ही लिस्ट आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या गावाची मतदान यादी ही डाउनलोड करू शकता आणि यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन विसरू नका. आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर मतदान काढण्यासाठी नवीन अप्लाय कसा करायचा त्यासाठी आपण व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मतदान यादीमध्ये नाव नोंदवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती सांगली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांच्या मतदान यादीमध्ये नाव आहे का ते चेक करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.